Hey guys, what's up, welcome to my new vlog. So आज सकाळी सकाळी मी ना बघा काय बनवलं होतं. तर आता काल पण बनवलं होतं. This is the shake. त्याच्यामध्ये सगळंच आहे एकदम. सकाळी सकाळीच छानपैकी बनवलं आणि जबरदस्त झालं आहे. एवढा जबरदस्त टेस्ट लागत आहे ना, म्हणजे भाई जिम रनिंग वगैरे करून आलो आणि हे शेक चवीमध्ये बेंच जबरदस्त, अप्रतिम आहे, अप्रतिम. चला तर आता हे एन्जॉय करू आपण. याच्यामध्ये काजू बदाम आणि सगळं आहे मित्रांनो. रात्री भिजवून ठेवायचं काजू बदाम खारीक आणि के एक केळ घ्यायचं, गूळ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आणखी दूध टाकायचं एक पाव. एक सेकंड. आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. And this is your shake, high protein.
मन के बहकावे में ना मन राह भुलाए, भ्रम में डाले.
तर हे बघा आपण शेड्यूल वगैरे बनवलेला आहे आणि इथं चार्ट पण लावलेला आहे. बघा तो थ्री सिक्स्टी फाय डेजचा आहे. त्याच्यामध्ये डेली आपण एक व्लॉग अपलोड करत जाऊ आणि आणखी पण त्याच्यात चॅलेंजेस आहेत ते तुम्हाला पुढे सांगतो. तर मस्त आंघोळ वगैरे करून मी गेलो होतो टेम्पलमध्ये, मस्त शांततेनं दहा मिनिट बसलो तिथं. तर दोन तीन दिवस झाले सलग काही व्लॉग वगैरे टाकला नाही, थोडं डिस्ट्रॅक्ट चालतो म्हणजे जाणूनच शूट नाही केलं हे नाही. कसं टार्गेट पाहिजे, आळस येत होता आणि त्याच्यात सुट्टीचे दिवस चालू आहे, उद्या पेपर आहे. तर आज सकाळी मस्त आंघोळ वगैरे केली, पहिले गेलो एक्सरसाइज करायला, नंतर आंघोळ वगैरे केली, मंदिरात गेलो, मंदिरातून आता चाललो लायब्ररीत. तर चला थोडा आता अभ्यास करतो कारण की उद्याचा पेपर आहे रुरल टेक्नॉलॉजी. माझा पेपर आहे साडेदहा वाजता, तर साठ मार्काचा पेपर आहे सेमिस्टरचा. आज चांगला पूर्ण रगडून टाका लागते पूर्ण अभ्यास. तर ठीक आहे, भेटू मग आता, थोडा अभ्यास करू. तर हे बघा आपल्या कॉलेजचं वातावरण सकाळी सकाळी एकदम फ्रेश असते आणि इथं ग्रंथालयाजवळ आलेलो आम्ही, ऑडिटोरियमजवळ आपल्या. तसं आपल्या कॉलेजचं वातावरण पण छान आहे यार. सकाळी सकाळी उन्हामध्ये मला असं वाटू राहिलं इथंच थोडं व्हिटॅमिन डी घ्या. आणि बघा साफसफाई चालू आहे तिकडे लोकांची. ते जाऊ द्या, पण आपल्याला आज व्हिटॅमिन डी घ्यायला पण टाइम नाही, म्हणून आपण सरळ सरळ चालले जाऊ आता लायब्ररीमध्ये, कारण की लवकर आपल्याला कामाला लागा लागते. तर आपल्या कामात आपल्याला सगळ्यात मोठी मदत करते म्हणजे चॅट जीपीटी. बिचारी खूप मेहनत करते आपल्यासाठी. खरं तर आपल्याला इझी वेमध्ये आउटपुट देऊन देते, म्हणजेच आपल्याला अँसर वगैरे प्रोव्हाइड करून देते. म्हणून आपल्याला chat G P T use करायला पाहिजे मित्रांनो. मी पण खूप करतो, एक्झामच्या वेळेस तर खूपच करतो आणि स्टडी रिलेटेड पण काही पण डिफिकल्टी असले ना तर मी चॅट जी पी टी करतो सरळ सरळ. ते खूप सिरियसली खूप मदत करते आपल्याला. बरं ते जाऊ दे, आपण आपल्या चॅलेंजवर येऊ. तर आपलं चॅलेंज असं आहे की डेली आपल्याला काही असो काही हो की नो हो एक व्लॉग अपलोड करायचा आहे म्हणजे करायचा आहे. डेलीमध्ये काय काय ॲक्टिव्हिटी करतात ते शूट करायचं, रात्री एडिट करायचं आणि रोज रात्री अपलोड करायचा व्लॉग. आणि दुसरं चॅलेंज असं आहे की आपल्याला फ्रीलान्सिंग आणि कोडिंग डी एस ए वगैरे ह्याचीच जर्नी स्टार्ट करावं लागते. तर आजपासूनच करावं लागते, म्हणजे आजच आपण एक डी एस एचं लेक्चर बघू आणि डेली तीन घंटे आपण त्याच्यावर देत जाऊ, म्हणजे दोन घंटे फ्रीलान्सिंग आणि एक घंटा डी एस ए. तर हे challenge आहे आपलं थ्री सिक्स्टी फाईव्ह आपल्याला कंटिन्यू करावं लागते. डेली आपल्याला याच्यावर हे कवर करून बाकीच्या गोष्टी पण कराव्या लागतात. तर हे टार्गेट आहे आपलं. तर मित्रांनो तुमच्यासोबत हे टार्गेट आपण कंप्लीट करायचं आहे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज. काही असो पण या जर्नीमध्ये खतरनाक मजा येणार आहे. आणि हे टार्गेट मी याच्यासाठी ठेवू राहिलो की आपल्याला एका वर्षामध्ये असा आपला गोल आहे की आपल्याला एक करोडचं कसं तरी रेव्हेन्यू जनरेट करायचं आहे. आता तुमच्यापैकी तर किती लोक मला म्हणतील की पागल झाला काय, एक करोडचं रेव्हेन्यू कसं काय जनरेट करणं, पण मला रतन टाटा कोट आठवतो की the greatest pleasure I ever had that is the doing that thing which everyone say it is impossible. तर या प्रोसेसमध्ये जे माझी पर्सनल डेव्हलपमेंट होईल ना ते एकदम नेक्स्ट लेवल असेल आणि त्याच्याबद्दल मी खतरनाक शुअर आहे. जर मी माझं हंड्रेड पर्सेंट देईल आणि जे माझ्यात सेल्फ इम्प्रूव्हमेंट होऊन माझ्या कम्युनिकेशनमध्ये, माझ्या पर्सनॅलिटीमध्ये ते एकदम नेक्स्ट लेवल असेल मित्रांनो. कारण की आपल्या ब्रेनची माहीत आहे एक लिमिट नाही आहे की काय सोचू शकेन, म्हणजे किती खतरनाक मेहनत करू शकते की आपल्या बॉडीची लिमिट नाही, आपल्या माइंडची लिमिट नाही. Mind is made up of miseries, म्हणजे आपल्याला त्याचा पॉईंट पॉईंट वन पर्सेंट बी असून क्लिअर असा आउटपुट भेटत नाही, म्हणजे माहीत नाही. तर अशी गोष्ट आहे, ते माइंडचा आपल्याला चांगला उपयोग करायला पाहिजे. तर याच्यासाठी आपण जेवढी कॅपॅसिटी असो ना तेवढं त्याचा यूज करायला पाहिजे आणि टार्गेट ठेवायला पाहिजे. बेसिकली त्यासाठी मी ना टार्गेट ठेवलं असं आणि आपल्याला एका वर्षामध्ये एक करोडचं रेव्हेन्यू जनरेट करायचं आहे कसं तरी. आपण डेली त्याच्यासाठी खतरनाक मेहनत करू, काही पण झालं तरी चालेल, मेहनतीने थांबली पाहिजे. आपल्याला रोज डेलीची मेहनत चाललीच पाहिजे. रोज तुमच्यासाठी शूट करून एडिट करून अपलोड झालंच पाहिजे, रोजचा एक व्लॉग झालाच पाहिजे, रोज जे मेहनत आहे कोडिंग आणि फ्रीलान्सिंगची ते झालीच पाहिजे. त्याच्यासोबत आपल्याला स्टडी पण मॅनेज करायची आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबतच जे फेस्टिवल वगैरे पण येते ना आपल्या कॉलेजमध्ये, जर काही खेळायलाही थोडंफार काम पडलं तर ते पण करायचं आहे, म्हणजे सोबत एन्जॉय पण करायचं आहे आणि सोबत आपल्याला आपलं टार्गेट पण कंटिन्यू करायचं आहे. अशी आपल्याला खतरनाक स्ट्रगल मेहनत करायला लागते, कारण की हेच दिवस आहे स्ट्रगल करायचे. आणि मी आहे ट्वेंटीजमध्ये, याच्यामध्ये आपल्या ब्रेनमध्ये आणि बॉडीमध्ये एवढी कॅपॅसिटी असते ना की आपण इमॅजिन नाही करू शकत ट्वेंटीजमध्ये जे आहे ना. आणि सोबतच मित्रांनो आपल्याला ब्रह्मचार्याचं पण पालन करायचं आहे, कारण की ब्रह्मचर्य is very important. तुम्ही काय पण करायला तर ब्रह्मचार्याचं एक मेन की येते. तर तुम्ही ब्रह्मचारी आहे तर तुम्ही एक वेगळीच कॉन्फिडन्स आणि वेग वेगळाच आत्मविश्वास येते तुमच्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपण हे टार्गेट घेऊ आणि याच्यावर काम करू. तर सोबत ग्रो करू आपण. तुम्ही आपल्याला पटकन सबस्क्राईब काय असेल ते करून टाका, काय असेल लाईक वगैरे, आणि कनेक्टेड राहा आपल्यासोबत. डेलीचे टार्गेट आपण शेअर करतो, दोन्ही पण भेटू भेटू, दोन्ही पण लाईफचे गोल्स अचीव करू आणि जे आपल्याला लाईफस्टाईल ड्रीम लाईफस्टाईल आहे ते आपण जगू, जे आपले ड्रीम गोल्स आहेत ते अचीव करू. आणि जे गोल्स अचीव करायचे यंग एजमध्ये जे मजा आहे ना मित्रांनो ते सांगतो लिटरली ते न नंतर नाही आहे.
जे तुम्ही यंग एजमध्ये मेहनत करसान, स्ट्रगल करसान, ते एकदम एवढी रिमेंबरवर राहील ना, ते तुम्ही स्क्रोल करून नाही भेटेल. तर त्यासाठी सांगतो, मी पण सोडून दिलं, तुम्ही पण नका करू. स्क्रोलिंग सोडून द्या तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवर, ते तुमचं अटेन्शन पॅनल वगैरे खातात आणि तुमची क्रिएटिव्हिटी खतम करून टाकतात. तर स्वतःवर काम करा, असंच आपल्यासोबत challenge मध्ये जुळा. तर माझं तर म्हणणं आहे तुम्ही पण असंच challenge घ्या आणि सोबत करा, आपण सोबत ग्रो करू आणि खतरनाक मजा येईल. तो रिझल्ट जाऊ द्या तिकडे काय पण, पण या प्रोसेसमध्ये जे तुमची सेल्फ डेव्हलपमेंट होईल ना ते एकदम नेक्स्ट लेवल असेल. तर तेच आपल्याला करायची आहे, हंड्रेड पर्सेंट द्यायचं आहे आपलं. तर आपल्या challenge ला सुरुवात झाली आहे आजपासून. तर फर्स्ट व्लॉग होता आजचा आणि आज आपले उद्या पेपर आहे, तर आज आपण जास्त अभ्यास तर पेपराचा करेल, त्याच्यामुळे आज कोडिंग वगैरे लास्टली डी एस सीचं एक लेक्चर करून घेऊ आपण, कारण की ते पण आपल्याला सोबतच कंटिन्यू करायचं आहे आणि मॅनेजमेंट याच्यात खूप मोठा फॅक्टर करते. तर आपल्याला टाईम वेस्ट नाही करायचा आहे, पूर्ण मॅनेजमेंट करायचं आहे आणि स्टडी करायची आहे सोबतच. आणि सोबतच काही फेस्टिवल झाले तर ते पण एन्जॉय करायचे, जसं तुम्हाला सांगितलंच मी. आणि सोबत असं मॅनेजमेंट करून आपल्याला स्ट्रगल करायचं आहे मित्रांनो. तर हे आपलं टार्गेट आहे. जर तुम्हाला पूर्ण समजलंच असेल तर आता चला आजचा अभ्यास पहिले कंप्लीट करतो. तर पहिले मी सकाळी सकाळी आलो आणि करीबन दोन घंटे चाळीस मिनिट चांगल्या प्रकारे अभ्यास केला. तर आता होता भूक लागली होती, मग चला तुम्हाला वर्ल्ड क्लॉक पण दाखवून दिली. बघा याच्यात किती वाजले, एक वाजले दहा मिनिट टाईम आहे. तर मग चला आता लायब्ररीत काही बोलू नाही शकत मी, तर पटकन जातो जेवण वगैरे करतो.
तर मित्रांनो, करीबन दोन घंटे चाळीस मिनिट अभ्यास झालेला आहे आणि आपलं challenge आहे त्याच्यावर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर पटकन जेवण करून येतो आणि पुन्हा लागून जातो आपल्या अभ्यासाले. त्याच्यानंतर आपल्याला हे पण करायचं आहे ना, कोडिंग दोन घंटे, तर त्याच्यासाठी मग रात्री हे पूर्ण शूट केलेलं एडिट पण करायचं आहे. तर चला जेवण वगैरे करू मग.
हाय गाईज, तर जेवण करून आलो, थोडं काम केलं तिथं, तिथं उभं राहून थोडं काम केलं करीबन एक घंटा. आणि नंतर म्हटलं चला थोडा नॅप घेऊ, तर झोपलो होतो दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. आता वाजले तीन वाजून दहा, करीबन पंचवीस मिनिटाचा नॅप घेतला. बिलकुल उठानी वाटू राहिलं, असं वाटू राहिलं झोपून राहा मस्त पाच वाजे लोक. पण आपण ना करीबन शंभर क्वेश्चन आहेत, तर तीस क्वेश्चन झालेले आहेत, सेवन्टी क्वेश्चन्स बाकी आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कोडिंगची प्रॅक्टिस करायला लागते दोन घंटे, त्याच्यानंतर आपल्याला एडिटिंग करायला लागते. तर झोपून काम जमणार नाही, उठून काम जमीन. Okay, let's back to work. हे पहिले थोडी घडीगिडी करतो, तुम्हाला आमचा सेटअप दाखवतो जरसाक. बघा, हा इथं अभ्यास करू राहिला होता, हा पण झोपला. आणि आता चला let's back to work.
असं सिस्टम आहे आमच्या इकडे. तर मी ना जेवण केल्यानंतर एक तास इथं असं उभं राहून अभ्यास केला, कारण की जेवण केल्याबरोबर बसत नसतात, म्हणून थोडं इथं लॅपटॉपवर बघू शकता स्लीप मोडवर टाकलेलं आहे मी. तर हा इथं आपला शेड्यूल. तर चला गाईस, थोडा आता फ्रेश होतो आणि पुन्हा जातो लायब्ररीत. आणि सिक्सपर्यंत, आता वाजले सव्वा तीन, सहा वाजेपर्यंत पूर्ण ते स्टडीचं काम कंप्लीट करतो. त्याच्यानंतर बसावं लागते आपल्याला कोडिंगसाठी. ठीक आहे, तर इकडला सिस्टम दाखवा तुम्हाला थोडंसं आमच्या फ्लॅटवर. इकडे सिस्टम चालू आहे, सिस्टम चालू आहे इकडे. <laughs> गाणे वाजून अभ्यास चालू आहे गाईस. आणि थोडा आता मी फ्रेश होतो, आपला टावेल घेतो आता. याच्यानंतर याच्या चालू दे, चालू दे. गाणे बंद केले मी, गाणे घेऊन राहिलो.
हा, मला वाटलं तुला घेऊ दे.
नाही नाही, चला थोडा फ्रेश होतो आता. तेरा मुखडा चांद तुकडा ओ तेरी आयत तेरे चूको, क्या बात है. जानी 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 उतरा गाना का थंग बालिये सपना. तर काय एक करोड चा रेव्हेन्यू जनरेट करायला लागते. खतरनाक, इम्पॉसिबल, आपल्याला इम्पॉसिबलच करायला मजा येते. मी ना तुम्हाला तर म्हटलं रतन टाटाचा कोट ऐकलेला आहे, the greatest pleasure I have to do that thing which everyone calls it's impossible. Oh, there is a very deep meaning of this quote. So let's go. पुन्हा हे टाकून देतो.
परवा नहीं है मेरी. This is our balcony. इथून अं, खूप जणांचा व्ह्यू दिसते. गाण्यासोबत अभ्यास चालू आहे गाईस. चला, लायब्ररीत जाऊ आपण आता. लाईट वगैरे बंद करून घेत जरासं, इलेक्ट्रिक बिल जास्त आहे आपल्या फ्लॅटवर. पहा, इकडे झोपेला तरी बी लाईट लाईट बंद. ठीक आहे, तर चला पटकन जाऊ आता आपण लायब्ररीत जाऊ. तिथं पटकन ते कंप्लीट करायचं आहे वर्क. ठीक आहे, भेटू आता लायब्ररीत.
I remember. हा, इंस्टाग्राम आहे.
तुम्ही मागच्या वर्षी शूट केली होती का शॉर्ट फिल्म?
मागच्या वर्षी ती शॉर्ट फिल्म तुम्ही शूट केली
कोणता?
शोभायात्रा पण शूट केली.
हां, तेच ना, मग म्हणलं कुठं तर बघितल्यासारखं वाटतं मला. एवढं बोललो बोलणं नाही झालं आपलं तेव्हा. हम्म.
तर चला, दादासोबत गप्पा तर होत राहतील, पण आपलं काम करायचं आहे, कारण की आता करीबन दीड दोन चॅप्टर झालेला आहे आणि बाकीचे तीन साडेतीन चॅप्टर बाकी आहेत. तर ते आपल्याला कवर करायचं आहे आणि त्याच्यानंतर कोडिंग पण करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे लवकर कवर करायचं आहे मित्रांनो. तर अ, पटकन कवर करूया. तर कधी कधी रीडिंग करून बोर झालो की यूट्यूबवर व्हिडिओ बघू बघू मी समजून घेत असतो. त्याच्यानं आपल्याला चांगली अंडरस्टँडिंग पण येते आणि ते आपण उद्या चांगल्या पेपरमध्ये चांगल्या प्रकारे लिहू शकतो. तर या प्रोसेसमध्ये आपल्याला आपल्या हेल्थची पण काळजी घ्यायची आहे, म्हणजे वॉटर इंटेक वगैरे पूर्ण कंप्लीट करायचं आहे आणि बाकी काय पण असो ना, आपल्याला हेल्थची काळजी घ्यायची आहे, कारण की जर आपली हेल्थ लॉंग टर्ममध्ये आपल्याला साथ द्यायची असेल ना, तर हेल्थची काळजी घ्यायला लागते. मग ते असो आपण चांगली एक्सरसाइज वगैरे करून, आपले हेल्थची डाएट सुधरवून, मग ते असो की आपण चांगला वॉटर इंटेक कंप्लीट करून, कशा पण प्रकारे आपल्या हेल्थची काळजी घ्यायची मित्रांनो, कारण की तेच आपल्याला लॉंग टर्ममध्ये सस्टेन करू शकते. तर अ, याच्यासोबतच आपण हेल्थची पण चांगली काळजी घेऊ आणि सोबत ग्रो करू. तर मित्रांनो, अभ्यास करता करता कधी बोर झाला ना, बोर होतेच. कंटिन्युअसली अभ्यास केला एवढ्या वेळ तर बोर तर होणारच. तर मग त्यासाठी थोडासा ब्रेक घ्यायचा. ब्रेक घ्यायचा, जवळपास तुम्ही कुठे चक्कर मारू शकता, कुठं गार्डनमध्ये थोडा एक राऊंड मारू शकता. फक्त मोबाईल नका बघू, हे ब्रेक नाही तो तो एकदम तुमचा माइंडचा डोपामिन हाय करून टाकेन. सो एक मिनिट हा, हे लावू द्या मला.
हां, तर थोडा ब्रेक घ्यायचा. अब आमच्या कॅम्पसमध्ये हे बघा, हे कॅम्पस दिलेलं आहे इकडे. हां, इकडे कॉलेज आहे. इथं मस्त महादेवाचं मंदिर आहे. तर इथं आलो शांतपैकी पाच मिनिट, पाच दहा मिनिट मस्त बसलो, थोडं मेडिटेशन केलं, एक राधा राणीचं भजन ऐकलं पाच मिनिट, रिलॅक्स काम. चला डबल जो अभ्यास करायला लायब्ररीत, आपलं ते काम राहिलं. दोन युनिट झाले, थ्री युनिट राहिले. त्याच्यानंतर कोडिंग करायची आहे, मग एडिटिंग करायची आहे. हे आपलं टार्गेट आहे. तर ठीक आहे, चलो फिर.
त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा लागलो आपल्या उद्याच्या पेपरच्या अभ्यासाले आणि अप्रॉक्सिमेटली सगळे सगळं टॉपिक कव्हर झालेले आहे.
तर
थोडा ब्रेक घ्यायसाठी मी ना पाच मिनिट इथं डोकं टेकवलं होतं. त्याच्यानंतर आता राहिली होती आपल्याला कोडिंगची प्रॅक्टिस, तर त्यासाठी आपण श्रद्धा मॅमचं लेक्चर खोलून दिलं आणि त्याच्यासाठी आता रात्र पण झाली करीबन आता सहा साडेसहा वाजले आहेत आणि अंधार पडलेला आहे, पण तरी पण आपण हे लेक्चर कव्हर करू आणि आजचं टार्गेट आपलं कंप्लीट होत आहे.
म्हणजे होती. आणि
इथं फक्त आता व्लॉग एडिट करून रात्री अपलोड करू. तर आपल्या व्लॉगची एंडिंग करू या ब्युटिफुल कोट सोबत. All power is within you, you can do anything and everything. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, आपण सोबत ग्रो करू. जय श्रीराम.